नंदुरबार जिल्ह्यामध्ये चार विधानसभेचे निकाल मतमोजणी सुरू आहे. यामध्ये अक्कलकुव्यामध्ये के सी पाडवी काँग्रेसचे उमेदवार आघाडीवर आहे. शहाद्यामध्ये भाजपाचे उमेदवार राजेश पाडवी आघाडीवर आहे. नंदुरबारमध्ये भाजपाचे उमेदवार डॉक्टर विजयकुमार गा गावित हे आघाडीवर आहे. तीन विद्यमान आमदार हे आघाडीवर आहे. नवापूरमध्ये आमदार शिरीषकुमार नाईक हे पिछाडीवर आहे. शरद गावित अपक्ष उमेदवार नवापूर विधानसभेमध्ये आघाडीवर आहेत. नवापूर विधानसभेचा आठव्या फेरीचा प्राथमिक निकाल आपल्या हाती आलेला आहे. यामध्ये आठव्या फेरीमध्ये राष्ट्रवादीचे उमेदवार भरत गावित यांना एक हजार सत्तावन्न मतं मिळालेली आहेत. काँग्रेस उमेदवार शिरीषकुमार नाईक यांना चार हजार दोनशे त्र्याऐंशी मतं मिळाली आहेत. अपक्ष उमेदवार शरद गावित यांना चार हजार नऊशे चौसष्ट मतं मिळालेली. आठव्या फेरी अंती अपक्ष उमेदवार शरद गावित हे सहा हजार सहाशे पंच्याऐंशी मतांनी आघाडीवर आहेत. आतापर्यंत आठव्या फेरीपर्यंत तिन्ही उमेदवारांना एकूण मिळालेली मते याप्रमाणे: भरत गावित अकरा हजार एकशे पंच्याहत्तर, शिरीषकुमार नाईक तीस हजार दोनशे चार, अपक्ष उमेदवार शरद गावित छत्तीस हजार आठशे एकोणनव्वद अशी ही मतं मिळालेली. लवकरच नवव्या आणि दहाव्या फेरीचे अपडेट आम्ही नवापूर एक्सप्रेसवर देऊ. Navapur express news बघत राहा. Nilesh Patil, Navapur express news, Navapur.